राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार यांचा साखरपुडा समारंभ नुकताच पार पडला. ऋतुजा पाटील यांच्यासोबत जय पवार यांचं लग्न ठरलेलं असून साखरपुड्याच्या सोहळ्याला संपूर्ण पवार कुटुंब पुण्यामध्ये हजर असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. खासदार सुप्रिया सुळे या स्वतः आपल्या संपूर्ण कुटुंबासह या साखरपुडा समारंभाला हजर राहिलेल्या होत्या. पुण्यात काही ठराविक मित्र, कुटुंबातील सदस्य आणि राष्ट्रवादी पक्षातील अगदी मोजक्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा साखरपुडा समारंभ मोठ्या थाटामाटात पार पडला. मोठी सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे प्रवीण पाटील यांच्या कन्या ऋतुजा पाटील यांच्यासोबत जय पवार आता लवकरच विवाह बंधनात अडकणार आहेत. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. जय पवार यांच्या साखरपुडा सोहळ्यासाठी पवार कुटुंबातील सगळे सदस्य उपस्थित राहिलेले होते आणि त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील काही प्रमुख नेत्यांनी सुद्धा जय पवार यांच्या या साखरपुड्याच्या कार्यक्रमाला हजेरी लावलेली होती. राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर किंवा पक्षफुटी झाल्यानंतर पवार कुटुंबात आलेल्या वादळानंतर आता घरात होत असलेल्या या शुभ आणि मंगल कार्यामुळे संपूर्ण पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. साखरपुडा ठरल्यानंतर जय पवार आणि त्यांच्या होणाऱ्या पत्नी ऋतुजा पाटील यांनी शरद पवार यांची त्यांच्या पुण्यातील घरी जाऊन भेट घेतली होती. 13 मार्च रोजी ही भेट झाली होती आणि या भेटीवेळी शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार या सुद्धा उपस्थित होत्या. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांनी स्वतः शरद पवार यांची भेट घेऊन त्यांना आपल्या साखरपुड्याचं निमंत्रण दिलेलं होतं. या भेटीचे फोटो सुप्रिया सुळे यांनी त्यावेळेस सोशल मीडियावर पोस्ट केलेले होते. जय पवार यांच्या होणाऱ्या पत्नी ह्या ऋतुजा पाटील या सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे साताऱ्यातील आणि खास करून फलटणचे प्रवीण पाटील यांच्या कन्या आहेत. ऋतुजा पाटील या स्वतः उच्च शिक्षित असून जय पवार आणि ऋतुजा पाटील यांची काही गेल्या वर्षापासून ओळख आहे आणि त्या ओळखीचं रूपांतर आता नात्यात होत आहे. जय पवार यांच्या आत्या सुप्रिया सुळे या संपूर्ण कुटुंबासह या साखरपुड्याच्या सोहळ्याला उपस्थित राहिलेल्या होत्या आणि त्यानंतर पत्रकारांशी बोलताना बारामती त्यांनी सांगितलं की मला सुनेत्रा वहिनींचा फोन आला होता, आता मला आमंत्रण दिलेलं आहे, अर्थातच आमंत्रण दिल्यावर आपण त्या कार्यक्रमाला हजेरी लावलीच पाहिजे किंवा मी जाणारच होते. मी स्वतः, माझे पती सदानंद सुळे आणि मुलगी रेवती सुळे असे आम्ही सर्वजण या कार्यक्रमाला हजर राहिलेलो होतो. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.